ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
कल्याण डोंबिवली महानगरपालिका क्षेत्रात पहिल्यांदाच ऐतिहासिक कामगिरी म्हणून डोंबिवली मोठागाव येथील रेतीबंदर रोडवरील प्रस्तावित रेल्वे उड्डाणपुलाच्या कामात बाधित झालेल्या जमीन मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळणार आहे. ही संपूर्ण महत्त्वपूर्ण प्रक्रिया युवासेना सचिव दिपेश पुंडलिक म्हात्रे यांच्या सातत्यपूर्ण प्रयत्नांमुळे शक्य झाली आहे. दिपेश म्हात्रे यांनी या प्रकल्पासाठी गेल्या काही महिन्यांपासून सातत्याने पाठपुरावा केला. या उड्डाणपुलाच्या बांधकामामुळे अनेक जमीन मालक बाधित होणार होते आणि त्यांनी योग्य मोबदल्याची मागणी केली होती. अखेर त्यांचा या मागणीकडे लक्ष देण्यात आला आणि बाधित मालकांना रोख स्वरूपात मोबदला मिळवून देण्याचा ऐतिहासिक निर्णय घेण्यात आलाय. या यशस्वी पाठपुराव्यामुळे जमिनीच्या मालकांना आता त्यांच्या मालमत्तेसाठी न्याय मिळणार असून डोंबिवलीतील विकासकामे गतिमान होतील. या निर्णयामुळे डोंबिवली शहराच्या रस्ते वाहतुकीत सुधारणा होणार आहे आणि रेल्वे उड्डाणपुलाचं काम लवकरात लवकर पूर्ण होण्याची अपेक्षा आहे.
मोठागाव रेल्वे फाटक येथे नव्याने एक ROB construct करण्यात येणार आहे. या ROBच्या माध्यमातून अनेक जमीन मालक व इमारत धारकांचे घरं बाधित होणार होते. शासनाने एक चांगला निर्णय घेतलेला आहे की या सगळ्या बाधितांसाठी 138 कोटी रुपयाचा निधी शासनाने मंजूर केलेला आहे आणि आता या भागामधल्या जे जमीन मालक असतील, जे घरधारक असतील, त्यांना TDR स्वरूपात मोबदला न मिळता कॅश कॉम्पन्सेशन म्हणजे रोख स्वरूपात मोबदला 138 कोटीच्या माध्यमातून मिळणार आहे. तर त्याच्यासाठी मी प्रशासनाचे खूप खूप आभार मानतो आणि हे जे आमचे नागरिक आहेत, यांचे घरं आणि जमिनी बाधित होणार होत्या, त्यांना आता याच्या बदल्यामध्ये कॅश कॉम्पन्सेशन मिळणार आहे. आणि त्याचबरोबर रिंग रूटमध्ये आणि इतर रस्त्यामध्ये देखील बाधित होणाऱ्या नागरिकांसाठी माझी शासनाला विनंती राहील की सगळ्यांना रोख स्वरूपात मोबदला जर दिला तर डोंबिवलीचे जे प्रकल्प एवढे दिवस रखडलेले आहेत ते लवकरात लवकर पूर्ण होतील आणि सगळ्यांना कॅश कॉम्पन्सेशन द्यावा अशी माझी प्रशासनाला विनंती आहे. आता इथे जवळजवळ 600 लोक बाधित आहेत. त्या 600 मधनं जवळजवळ 400 लोक पात्र झालेले आहेत. त्या सगळ्या लोकांना याचं कॉम्पन्सेशन मिळणार आहे.
प्रथमेश वाघमारे, Swanand media, डोंबिवली.
ताज्या घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.